कुरकुरीत झालाय, आवाज येतो कुरकुरीत.
नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक वेळेस मी माझ्या चॅनलवर माझीच रेसिपी दाखवत असते, पण ह्या वेळेस मी माझ्या आईची रेसिपी दाखवणार आहे. ती स्वतः बनवणार आहे आणि ती चिवडा तो खूप छान खमंग असा चवदार लागतो आणि बनवायला पण खूप सोपा आहे. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा आणि आवडला लाईक करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर छान छान कमेंट्स. आणि चला मग आई काय काय तयारी केली चिवड्याची ती बघूया. चल. झाली का मग तयारी पूर्ण चिवड्याची?
हो. हो, झाली.
ठीक आहे. एवढं सामान लागतं का चिवड्याला?
हो.
अच्छा, पोहे किती घेतली?
अर्धा किलो.
अच्छा, आणि आपलं याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे आणि लाल तिखट पण ना?
हो हो, दोन्ही टाकणार.
अच्छा, आणि हे काय दिसत आहे? हे कांदे आहेत का?
कांदे आहेत, वाळवले उन्हात.
हो का? हे वाळवून घ्यायचे का?
हो, तळून घ्यायचे.
आणि मग हे पातळ पोहे पण वाळवले का उन्हात?
हो हो.
अच्छा, हे बाकीचं आपलं साहित्य ते हे आपल्याला रेसिपी करताना दिसणारच आहे. तर चला मग आपण करूया सुरुवात. ठीक आहे, करूया का सुरुवात?
हो, करायची.
आता तेल टाकत आहे का तू?
हो.
ठीक आहे, ठीक आहे, टाक.
पोहे भाजायला.
हां, थोडेसे पोहे भाजायला का?
हो. गरम होऊ नाही द्यायचं जास्त.
हां.
हळद टाकते त्याच्यात.
अच्छा, हे कलरसाठी थोडा, पोह्याला कलर यासाठी.
हो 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 हो
गॅस मंद ठेवायचा.
हो.
आता हे थोडे थोडे पोहे मंद गॅसवर भाजायचे ना?
मंद गॅसवर भाजायचे. भाजायचे चांगले कुरकुरीत झाले पाहिजे.
हां. अच्छा, किती वेळ लागतो तरी? 5-7 मिनिटं. आता हे आईने जी भाजले होते ना, तर ते बघा भाजून तयार झाले. 5 मिनिटामध्ये छान मंद गॅसवर हळद टाकून तिने भाजलेले आहे आणि उरलेले पण आता भाजून घेत आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, हे उन्हात टाकले होते दिवसभर, त्याच्यामुळे ते एकही असं चुरा झालेलं नाही आहे, याचा भुगा झालेला नाही भाजताना. एकदम असे सरळ सरळच ते पोहे राहिलेले आहेत आणि हे शेवटपर्यंत असे सरळच राहणार, त्याच्यामुळे उन्हात नक्कीच वाळवायचे हे पोहे. आता हे तेल कशासाठी टाकलेलं आहे तू?
पण हे शेंगदाणे भाजायचे, दालिया भाजायचा, हो, तळायचा आणि कढीपत्ता, लसूण, कांदा,
हा, तळायचा. अच्छा, त्याच्यासाठी हे तेल टाकलं का?
खोबरं खोबरं हो.
दालिया टाकते आता. दालिया तळून घेते.
हा, आता आपले शेंगदाणे झाले ना तळून?
हो.
आणि त्यानंतर डाळ्या तळला.
हो, दालिया.
आता?
खोबरं.
अच्छा.
खोबरं तळते.
हा, खोबऱ्याचे काप केले ना?
ते हो.
हे थोडंसं कलर बदलेपर्यंत तळायचं ना? कलर बदलेपर्यंत तळायचंय का?
हो, यो. थोडंसं तांबूस रंगाचा झाला पाहिजे.
झाला इथं आता कलर बदलला ना?
हो.
काढून घेते का?
काढून घेते.
ठीक आहे, ठीक आहे. ह्या खोबऱ्यामुळे छान चिवड्याला अशी छान मस्तपैकी चव येत असते. झालं आता आपले शेंगदाणे झाले, दालिया झाला, खोबरं तळून झालं. आता काय तळायचंय?
कढीपत्ता.
ठीक आहे, टाक. छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळायचा ना?
हो, हो. कुरकुरीत झाला पाहिजे.
ओके. झाला ना कुरकुरीत?
हो, हो.
काढून घेते.
झाला, काढते.
आता तू बारीक लांब कापून जो कांदा वाळवला होता दिवसभर, तो आता तळणार आहे का?
हो, हो, यो.
हा, छान आणि मस्त लालसर त्याचा कलर येईपर्यंत, एकदम जाळायचा पण नाही, थोडासा असा तांबट तांबट कलर येईपर्यंत तळून घ्यायचा.
आणि कडक कडक व्हायला पाहिजे.
हा, कडक व्हायला पाहिजे. मग चिवडा पण खाण्यात मज्जा येते. बघा, हे अशा प्रकारे मस्तपैकी कुरकुरीत झाला आहे. काढून घ्यायचा.
अलग ठेवायचा, चामट येते नाही तर.
हा थोडासा वेगळा ठेवायचा. जे आपण तळले आहे ना साहित्य, त्याच्यावर टाकायचा नाही, नाहीतर मग त्याचा कुरकुरीतपणा जाऊ शकतो. अच्छा.
ठेचलेला आहे लसूण.
ठेचून घेतलं होतं का?
हो, हो, थोडं.
Okay, okay. तुमच्या स्वादानुसार तुम्ही लसूण टाका. आम्हाला थोडं जास्त आवडतं तर आम्ही जास्त टाकलं. तुमची इच्छा. आणि हे पण छानपैकी मस्त तळून घेतो. आता छान मस्त कलर आलेला आहे बघा याला. आता हा पण काढून घेणार अशा वेगळ्या प्लेटमध्ये. छान मस्त तळला गेलेला आहे लसूण. आता काय तळत आहे?
मिरची.
अच्छा, पण लाल तिखट पण टाकणार आहे ना?
हो, हो.
ठीक आहे.
फोडणीत टाकेल मग.
आणि हे थोडेसे चिरून घेतले होते ना?
हो.
पोह्याला चिरतो तसे?
हो, बारीक चिरले.
हे पण कुरकुरीत तळायचे ना? काय करत आहे आता हे?
धने कुटत आहे थोडे, फोडून टाकते त्याला थोडे थोडे.
अच्छा, अर्धे अर्धे.
हा, अर्धे अर्धे करते.
मग त्याच्यामुळे काय चिवड्याला?
हा, स्वादिष्ट पण आहे तो.
अच्छा, बघा, हे आई धने कुटून टाकत आहे, त्याच्यामुळे त्याला छान स्वाद येतो.
अशा प्रकारे कांदा पण कुरकुरीत तळून झाला आणि लसूण पण कुरकुरीत तळून झालं. ते आपलं तळून झालं. आता काय फोडणी द्यायची का?
हो.
ठीक आहे. आता तुला तेलामध्ये काय टाकायचं आहे?
राई टाकते.
हा, टाक. हा, आता मोहरी टाकल्यानंतर जिरे टाकायचे. ते झाल्यानंतर जे धणे कुटले होते ना अर्धवट, ते टाकत आहे तेलामध्ये. ते थोडेसे परतून घ्यायचे. आता त्यानंतर धने झाल्यानंतर हिंग टाकलेलं आहे चवीसाठी, आपल्या चवीपुरतं टाका. हिंग झाल्यावर हळद टाकते. आपण जेव्हा पातळ पोहे भाजले होते तेव्हा हळद टाकलेली आहे, पण परत थोडंसं आणखी कलर येण्यासाठी परत हळद टाकलेली आहे फोडणीमध्ये. आता थोडीशी आपली हळद झालेली आहे आणि गॅस एकदम मंद आहे, कारण तिखट जळायला नको. आणि आता टाकत आहे तिखट.
तिखट टाकते.
तिखट टाकल्याबरोबर इथे गॅस बंद केलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. ही झाली आपली आता फोडणी तयार. आता हे थोडे वेगवेगळ्या ताटामध्ये टाकते का पोहे तू?
हो.
का बरं? जोरात.
म्हणजे अगं एकदम खाली पडतील ना, छोटे आहेत.
एकामध्ये ऍडजस्ट होणार नाही, त्याच्यामुळे हे दोन पराती आणि एका गमेल्यामध्ये हे साहित्य तळलेलं वगैरे हे थोडं थोडं प्रत्येक तिन्ही याच्यामध्ये टाकून घेत आहे. टाकत आहे तू?
साखर आणि सोप.
अच्छा, साखर कुटली का थोडीशी बारीक केली का?
हो, कुटली कुटली.
आणि आता हे काय आहे?
चाट मसाला.
अच्छा, थोडासा चवीला.
थोडा थोडा, हो, चवीपुरता.
ओके. ही आपण केली होती फोडणी, आता ही फोडणी टाकायची का?
हो हो, दोन तीन आहे त्यात.
अच्छा.
टाकायची.
हा.
आता याला एकत्र करायचं. मसाले टाकले तर.
वाटल्यास आपण यामध्ये आणखी मुरमुरे पण टाकू शकतो आणि जो शेव चिवडा मिळतो फरसाण, ते सुद्धा मिक्स केलं तर हा चिवडा आणखी छान लागतो. पण नुसता असाच घरगुती पण काही न टाकता पण हा नुसता प्लेन चिवडा पण छान लागतो. एवढ्या सोप्या पद्धतीने हा मस्त खमंग कुरकुरीत चिवडा झालेला आहे. मस्त पॅक बंद डब्यामध्ये 15 दिवस पण टिकतो.
कुरकुरीत झाला आहे, आवाज येतो कुरकुरीत.
मी आता मस्तपैकी हा प्लेटमध्ये काढून घेते आणि खाते. तुम्ही पण ह्या पद्धतीने चिवडा बनवा आणि तुम्ही सुद्धा याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. Bye bye.